हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सध्या ट्रेंडमध्ये असलेले गोल्ड प्लेटेड असे मंगळसूत्र. आपण साडी वगैरे घातली की त्यावर आपण ट्रेंडी मंगळसूत्र यूज करत असतो आणि बऱ्याचशा बायकांची आवड असते की कधीतरी नवीन नवीन डिझाईनचे मंगळसूत्र यूज करायची. त्यातलंच हे सध्या ट्रेंडमध्ये असलेलं मंगळसूत्र हे लाँगमध्ये आहे, म्हणजे लाँग पूर्ण मण्यांची माळसारखी पूर्ण एक डिझाईन आहे आणि त्याला छोटंसं म्हणजे एकदम नाजूक पण नाही आणि एकदम मोठं पण नाही असं पेंडंट आहे. त्यामध्ये तुम्हाला आठ ते दहा व्हरायटी बघायला भेटतात आणि हे सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. यामध्ये कलरफुल देखील ती मा मागची माळ आहे साखळी, पण त्या कलरफुलपेक्षा जी प्लेन गोल्ड प्लेटेड आहे ती जास्त सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे, कारण ती खूप छान दिसते. तुम्हाला हे जर मंगळसूत्र घ्यायचं असेल तर याची प्राईज आहे दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत आणि हे तुम्हाला मेशोवर भेटून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.